सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या किसान अपडेट न्यूज चॅनलवरती मनपूर्वक स्वागत आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक धक्कादायक निर्णय घेण्यात आला आहे. खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी मदत निधी आता शेतकऱ्यांकडूनच वसूल केला जाणार आहे. या संदर्भात राज्य शासनाने एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित केली होती, ज्यात ऊसाचा गाळप हंगाम एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या बैठकीत ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून घेतला जाणारा पाच रुपयांचा कर वाढवून तो प्रति टन पंधरा रुपये करण्यात आला आहे. यातील दहा रुपये प्रति टन मुख्यमंत्री सहायता निधीसाठी आणि पाच रुपये प्रति टन पूरग्रस्तांच्या मदतीसाठी वापरले जाणार आहेत. हा निर्णय अशा वेळी आला आहे जेव्हा अनेक ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले आहे. विशेष नदीकाठची आणि तलावाजवळची शेती बाधित झाली आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्याऐवजी त्यांच्याकडूनच मदतीसाठी वसुली करणे हा एक अन्यायकारक निर्णय असल्याचे बोलले जात आहे. शेतकरी संघटनांनी या निर्णयाला तीव्र विरोध दर्शवला आहे आणि त्यामुळे शासनाच्या विरोधात मोठा रोष निर्माण होण्याची शक्यता आहे. राज्य शासनाने प्रति मेट्रिक टन तीन हजार पाचशे पन्नास रुपये एफ आर पी जाहीर केली असली तरी शेतकऱ्यांना अनेकदा ती वेळेवर मिळत नाही. अशा परिस्थितीत त्यांच्यावर अशा प्रकारचे अवाजवी कर लादणे हा मोठा अन्याय ठरू शकतो. यामुळे शासनाने या निर्णयावर पुन्हा विचार करणे आवश्यक आहे. या निर्णयामुळे शेतकरी आणखी अडचणीत येण्याची शक्यता आहे. शासनाने शेतकऱ्यांच्या मागण्या विचार करून ओला दुष्काळ जाहीर करावा आणि कर्जमाफी करावी, अशी शेतकरी मागणी करत आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.